राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. पोलीस अधिकाऱ्यांवर खोटे आरोप करून मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी दबाव आणल्याप्रकरणी गृहमंत्री असलेले भाजपचे नेते गिरीश महाजन यांच्यावर सीबीआयनं गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल करत फडणवीस यांच्यावर हा कट रचल्याचा आरोप केला आहे. सोबतच हे प्रकरण न्यायालयात लढणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मी कोणत्या पोलीस अधिकाऱ्यावर जळगावच्या प्रकरणामध्ये की भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्याला अटक करा अशा पद्धतीनं दबाव टाकला असा त्यांचा आरोप आहे. हे सगळं देवेंद्र फडणवीसाचं कारस्थान आहे. तीन वर्षापूर्वी त्यांनीच अशा पद्धतीचा माझ्यावर खोटा गुन्हा, खोटा आरोप केला होता आणि आता हे नवीन प्र पुन्हा पुन्हा सी बी आयच्या माध्यमातून त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. ठीक आहे, कोर्टामध्ये हे प्रकरण जाईल, याची चौकशी होईल, त्याला सामोरे आम्ही जाऊ.